आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महापालिकेचा निषेध असो, महापालिकेचं करायचं काय? मालेगाव महापालिकेचं करायचं काय? बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाचं, महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाचं, अरे आयुक्त साहेबांचं, अरे निषेध असो, निषेध असो, महाराष्ट्र पर्यटन विभागाचा.
आज शिवतीर्थाची ही जी विटंबना झाली आहे याची आम्ही सगळं शिवप्रेमी इथे जाहीर निषेध करतो. सोबतच नामदार दादाजी भुसे यांच्या संकल्पनेतून होत असलेल्या या भव्य दिव्य स्मारकाला पूर्णत्वास येत असताना जर नामदार दादा भुसेंचा एवढा प्रचंड पैसा, संपत्ती सगळं त्यांच्याकडनं देऊन सुद्धा जर हे खालचे ठेकेदार जर काम करत नसतील तर यांच्यावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे. सोबतच जे महाराष्ट्र शासनाचे ज्या परिवहन विभागामार्फत ही सगळे जी धडक या सगळ्या शिवतीर्थाला दिली आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. सोबतच 2-3 दिवस होऊन सुद्धा पोलीस प्रशासनाचे कर्मचारी इथे काही दिसत नाही, त्यांच्या मार्फत कोणताही गुन्हा दाखल होत नाही. तर पोलीस प्रशासनाने तात्काळ आयुक्तांवरती गुन्हा दाखल करून याची सखोल चौकशी करून याच्यावरती अशी कठोर अशी कारवाई केली पाहिजे. जर हे पुढच्या काही कालावधीत झालं नाही तर या दगडावरती आम्ही गुन्हा दाखल करा या मागणीसाठी जाणार आहे. कारण की जर तुम्हाला हे सगळे जर गुन्हेगार दिसत नसतील तर आमचं म्हणणं आहे की हा दगडच जो या शिवतीर्थापासून सटकलाय तोच खरा गुन्हेगार आहे, तर त्याच्यावरती किमान त्याच्यावरती तरी गुन्हा दाखल करा ही मागणी आम्ही पोलीस प्रशासनाकडे, आयुक्तांकडे करत आहोत.